माझ्या मुलाला फोन करून साध्या याच्यावर बोलवलं. माझा मुलगा साध्या याच्यावर गेला आहे, कारण फोन माझ्या मुलाला देवीदास वंजारी उपसरपंच नेरीगावचा होता, यांनी केला होता. म्हणून माझा मुलगा त्याच्या फोनच्या शब्दावर माझा मुलगा त्याच्यासोबत गेला. माझ्या मुलाला एवढं माहित नाही होतं. यानं सांसून जागेमध्ये बोलवून त्यांनी माझ्या मुलाला कुऱ्हाडीनं बेदम मारला.
ताई, तुम्ही आता प्रशासनाकडून काय मागणी करता?
जसं माझ्या मुलाला तडपू तडपू मारलं तसं त्याला देवीदास वंजारीला फाशी पाहिजे, देवीदास वाडी भस्म्याला फाशी पाहिजे, त्याच्या परिवारवाल्याला अटक पाहिजे. माझ्या मुलाला असा घात केला तसा त्याचा घात झाला पाहिजे. एवढ्या.
जसं तुम्ही आता म्हटलं की उपसरपंच, नेरी गावाचे उपसरपंच वंजारी यांनी मुलाला तुमच्या बोलवलं, त्यानंतर तिथे वाडी भस्मे आणि वंजारी हे दोघं होते, यांच्यासोबत अजून कोणी होते का, अशी शंका आहे तुम्हाला?
हो, मला हाय शंका. राहुल वाडी भस्मे, अतुल वंजारी, महेश वंजारी, हरिदास वंजारी आणि ह्या देवीदास वंजारी ना देवीदास वाडी भस्मे, आणखी त्याच्यासोबत कोण होते तेवढं माहित नाही, पण ह्या इतक्या लोकांवर मला शक आहे, कारण हे नेहमी माझ्या मुला.